हिवाळ्यात फ्लॉवर, मटार, गाजर अशा मस्त ताज्या ताज्या भाज्या बाजारात मिळतात. त्यावेळेला अगदी आवर्जून करावा असा वन पॉट मील भात आपण आज करणार आहोत. संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी मस्त ऑप्शन आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा भात करण्यासाठी गॅसवर मी एक हंडी ठेवलेली आहे. ही इंडस व्हॅलीची ट्रायप्लायची हंडी आहे. याचा तळ छान जाड आहे, त्यामुळे गोष्टी खाली चिकटत नाही. जास्त प्रमाणात भात, पुलाव, खिचडी किंवा बिर्याणी करण्यासाठी अगदी योग्य आहे. यासोबत काचेचं झाकणही आहे. जर तुम्हाला ही हंडी घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि अस्मिता 12 हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 12% डिस्काउंटही मिळेल. मध्ये 2 चमचे तेल घातलं आहे, 1 चमचा जिरं, 2 तेजपानं घातली आणि काही खडे मसाले घातले आहेत. यामध्ये 1 स्टारफूल घातलेला आहे, 2 हिरवी वेलची आणि 5 मिरी घातलेली आहेत. खडे मसाले 10-15 सेकंद परतून झाले की यामध्ये आता कांदा घालते. इथे मी 3 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालते. कांदे थोडेसे मऊ होईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा मऊ होतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवते. मी 1.5 वाटी तांदळाचा भात करणार आहे, त्यामुळे 1.5 वाटीच्या दुप्पट मी 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 1.5 वाटी तांदूळ 10-15 मिनिट मी भिजत ठेवलेले आहेत. तांदूळ जर फार जुने नसतील तर 1.5 पट पाणी घ्यायचं, कारण तांदूळ आपण भिजवून घेतो आहोत. मी घेतलेले तांदूळ जुने आहेत म्हणून मी दुप्पट पाणी घेतलेलं आहे. कांद्यामध्ये मी आता 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं थोडं छान ताजं ताजं ठेचून घेतलेलं आहे ते घालते. आलं लसणाची पेस्टही आपण एखाद मिनिट परतून घेऊयात. आलं लसणाची पेस्टही छान परतून झाली की यामध्ये आता आपण काही भाज्या घालूया. तर इथे मी 10-12 फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एक मोठं गाजर घेतलेलं आहे, एक बटाटा घेतलेला आहे, थोडा फ्लॉवर घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे आणि 1 वाटीभर मटार घेतलेले आहेत. सगळ्या भाज्या आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवून थोड्या परतून घेऊयात. सगळ्या भाज्या एखाद मिनिट तेलामध्ये अशा छान परतून घेतल्या की भाताला खूप छान चव येते, त्यामुळे एखाद मिनिट तरी भाज्या छान परतून घ्यायच्या. भाज्या छान परतून झाल्या की यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालते. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करा. अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, कारण यामध्ये आधीच आपण खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे गरम मसाला नाही घातला तरी चालू शकतं. मसालेही आपण भाज्यांसोबत थोडे परतून घेऊयात. शेजारच्या गॅसवर ठेवलेलं पाणी गरम झालं आहे, गॅस बंद केला आहे. आता यामध्ये मी भिजवलेले तांदूळ घालते. तांदूळही भाज्यांसोबत थोडेसे परतून घेऊयात. मी कोलम तांदूळ वापरलेला आहे, पण तुम्ही बासमती तांदूळही वापरू शकता. तांदूळ असे थोडे परतून झाले की यामध्ये मी आता 2 ते 3 चमचे दही घालते. असं थोडं दही घातल्यामुळे भाताला खूप छान चव येते. दही व्यवस्थित तांदळामध्ये मिसळून घेते. आता यामध्ये गरम पाणी घालते.
वरून भरपूर कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर जास्त घातल्यामुळे भाताची चव खूप छान लागते. व्यवस्थित मिसळून घेऊ. यामध्ये चवीपुरता मीठ घालते. पाणी घातल्यानंतर मीठ घातलं की आपल्याला मिठाचा अगदी व्यवस्थित अंदाज येतो. व्यवस्थित मिसळून घेते आणि यावर झाकण ठेवून 10 मिनिट गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपण हा भात होऊ देऊया. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत. भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. मध्ये 10 मिनिटामध्ये एकदा मी हा भात हलवून घेतलेला होता, कारण सगळ्या भाज्या वर येतात. तर एकदम झटपट भरपूर भाज्या घातलेला असा हा आपला भात तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी वरून 2 चमचे साजूक तूप घालते, यामुळे भात चवीला जास्त छान लागतो. हिवाळ्यात मस्त ताज्या ताज्या भाज्या बाजारात मिळतात आणि संध्याकाळी काय करायचं सुचत नसेल तर हा भात तुम्ही नक्की करू शकता. आजची ही भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह.